नवनाथ भक्तिसार रहस्य. गोरक्षनाथांनी संपूर्ण पर्वताला सोन्याचे का केले होते? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. भाग एक, गुरुभक्तीचा आदर्श. प्रस्तावना. मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ यांची जोडी ही भारतीय आध्यात्मिक परंपरेत गुरुशिष्याच्या नात्याचे सर्वोच्च शिखर आहे. नवनाथ भक्तिसारमधील हा प्रसंग केवळ एक कथा नसून तो प्रत्येक साधकासाठी एक महान धडा आहे. गुरुभक्तीमध्ये किती सामर्थ्य असते आणि खरा शिष्य आपल्या गुरुच्या उद्धारासाठी कोणत्या थराला जाऊ शकतो याचे हे जिवंत उदाहरण आहे. गोरक्षनाथांच्या चरित्रातील या सुवर्ण अध्यायातून आपण जीवनातील सर्वात मोठी शिकवण घेणार आहोत. चला या अलौकिक प्रवासात सहभागी होऊन आणि गुरुभक्तीचा महिमा जाणून घेऊया. आदेश अलक निरंजन. भाग दोन, मायेची परीक्षा आणि शिष्याची सतर्कता. स्त्री राज्यातून बाहेर पडताना मच्छिंद्रनाथांनी राणी मैनाकिनीने दिलेली सोन्याची वीट झोळीत ठेवत होते. तेव्हा त्यांनी ती झोळी गोरक्षनाथांकडे सोपवली. तेव्हा खऱ्या अर्थाने शिष्याची परीक्षा सुरू झाली. गोरक्षनाथांना ती झोळी जड लागली आणि त्यात सोन्याची वीट सापडली. येथे पहिली शिकवण मिळते. साधकाच्या मार्गात सोन्याचा मोह हा सर्वात मोठा अडथळा असतो. गोरक्षनाथांनी विचार केला की ज्या गुरुदेवांनी मला या जगाचा त्याग करायला शिकवले त्यांच्या झोळीत हे जडत्व कशासाठी? शिष्याने नेहमी आपल्या गुरूंच्या आध्यात्मिक उंचीचे रक्षण करणे हेच त्याचे पहिले कर्तव्य असते. भाग तीन, वैराग्याचे दर्शन आणि विटेचा त्याग. गोरक्षनाथांनी ती सोन्याची वीट क्षणाचाही विचार न करता फेकून दिली. हा कृतज्ञपणा नव्हता, तर ते उच्च कसोटीचे वैराग्य होते. त्यांना ठाऊक होते की जोपर्यंत ही सोन्याची वीट झोळीत आहे तोपर्यंत गुरुदेवांचे लक्ष संसाराच्या खुणांकडे राहील. सोनं हे शेवटी मातीच आहे हा विचार त्यांच्या मनात पक्का होता. शिष्याने आपल्या गुरूंच्या मार्गातील काटे दूर करावेत, मग ते काटे सोन्याचे का असेना. गोरक्षनाथांची ही कृती आपल्याला शिकवते की सत्याच्या मार्गावर चालताना आपल्याला प्रिय वाटणाऱ्या पण बाधक असणाऱ्या गोष्टींचा त्याग करणे आवश्यक असते. भाग चार, गुरूंचा कोप आणि शिष्याची नम्रता. मच्छिंद्रनाथांनी जेव्हा विटेबद्दल विचारले आणि गोरक्षनाथांनी ती फेकून दिल्याचे सांगितले तेव्हा गुरुदेव संतापले. ते आक्रोश करू लागले. जणू काही एखाद्या सामान्य मानवाप्रमाणे त्यांना त्या सोन्याचा मोह झाला होता. गोरक्षनाथ येथे विचलित झाले नाहीत.
त्यांनी गुरूंचा राग शांतपणे सहन केला. शिकवण अशी आहे की गुरु रागावले तरी शिष्याने आपला संयम सोडू नये. गुरूंची कृती कधीकधी अगम्य असते, पण शिष्याची श्रद्धा ढळता कामा नये. गोरक्षनाथांनी या कठीण प्रसंगातही आपल्या गुरुप्रती असलेला आदर तसूभरही कमी होऊ दिला नाही. हीच खरी भक्ती आहे. भाग पाच. सिद्धीचा संकल्प केवळ गुरूंसाठी. जेव्हा मच्छिंद्रनाथांनी पुढे जाण्यास नकार दिला तेव्हा गोरक्षनाथांनी आपल्या तपोबलाचा वापर करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी स्वतःसाठी कधीही चमत्कार केला नाही, पण आपल्या गुरूंची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांनी सृष्टीचे नियम बदलण्याचे ठरवले. येथे शिकवण मिळते की आपली शक्ती, बुद्धी आणि कसब हे नेहमी गुरूंच्या किंवा सत्पात्री कार्यासाठीच वापरावे. गोरक्षनाथांनी सिद्ध केले की जर हेतू शुद्ध असेल तर गुरुभक्ती पाठीशी असेल तर अशक्य गोष्टीही शक्य होते. त्यांनी केवळ एका विटेसाठी नाही तर गुरूंच्या मनातील संभ्रम दूर करण्यासाठी सिद्धींचे आवाहन केले. भाग सहा. सुवर्ण पर्वत गुरुभक्तीची पराकाष्ठा. गोरक्षनाथांनी आपल्या मंत्रशक्तीने समोरचा डोंगर सोन्याचा केला. हा चमत्कार पाहणाऱ्यांसाठी थक्क करणारा असला तरी गोरक्षनाथांसाठी ते केवळ एक साधन होते. त्यांनी सिद्ध केले की ज्या शिष्याकडे गुरूंचे आशीर्वाद आहेत त्यांच्यासाठी संपूर्ण ब्रह्मांड हे सोन्याचेच आहे. डोंगर सोन्याचा करणे ही त्यांच्या गुरुभक्तीची पराकाष्ठा होती. ही कथा आपल्याला शिकवते की जेव्हा आपण देवावर किंवा गुरूंवर पूर्ण विश्वास ठेवतो तेव्हा निसर्गही आपल्या सेवेसाठी उभा राहतो. सोन्याचा तो डोंगर नाथांच्या प्रखर तेजाचे आणि अढळ श्रद्धेचे प्रतीक बनला. भाग सात. मोह विरुद्ध अधिकार. गोरक्षनाथ महाराजांनी डोंगर सोन्याचा केल्यावर गुरूंना सांगितले, महाराज, एका विटेसाठी काय रडता? हा पहा, पूर्ण डोंगर सोन्याचा आहे, हव्या तितक्या विटा घ्या. या वाक्यात एक मोठी शिकवण दडलेली आहे. ज्या गोष्टीसाठी आपण रडतो ती गोष्ट मिळवण्याचे सामर्थ्य आपल्यातच असते. फक्त आपल्याला आपल्या स्वरूपाची ओळख हवी. नाथांनी दाखवून दिले की योग्याला सोन्याची कमतरता नसते, पण त्याला सोन्याची गरजही नसते. संपत्तीवर अधिकार असणे वेगळे आणि संपत्तीच्या मोहात असणे वेगळे. शिष्याने गुरूंना हेच वैराग्य पुन्हा एकदा आठवण करून दिली. भाग आठ. परीक्षेचे फलित आणि आत्मसाक्षात्कार. मच्छिंद्रनाथांनी शेवटी मान्य केले की ते आपल्या लाडक्या शिष्याची परीक्षा घेत होते. त्यांना हे पाहायचे होते की गोरक्ष आपल्या सिद्धींचा वापर स्वतःच्या अहंकारासाठी करतो की गुरुसेवेसाठी. ही शिकवण अत्यंत मोलाची आहे. आयुष्यात येणारी संकटे ही केवळ आपली परीक्षा घेण्यासाठी असतात.
जेव्हा आपण परीक्षेत उत्तीर्ण होतो तेव्हाच आपल्याला खऱ्या ज्ञानाची प्राप्ती होते. या प्रसंगामुळे गुरु शिष्यांचे नाते अधिक उजळून निघाले. मच्छिंद्रनाथांना अभिमान वाटला की त्यांचा शिष्य आता महायोगी झाला आहे, जो मायेला आपल्या बोटावर नाचवू शकतो. भाग नऊ. सिद्धींचा त्याग आणि प्रस्थान. सर्वात मोठी शिकवण या भागात आहे. तो सोन्याचा डोंगर तिथेच सोडून नाथांनी आपला प्रवास पुढे सुरू केला. त्यांनी त्यातील एक छोटासा खडाही सोन्याचा म्हणून सोबत घेतला नाही. सिद्धी प्राप्त करणे ही पहिली पायरी आहे, पण त्या सिद्धींचा त्याग करून मोक्षाकडे जाणे ही शेवटची पायरी आहे. नाथांनी जगाला दाखवून दिले की तुम्ही कितीही मोठे चमत्कार केले तरी शेवटी तुम्हाला निरीच्छ होऊनच पुढे जावे लागेल. सोन्याचा डोंगर मागे सोडणे म्हणजे संसारातील मोह मत्सराचा कायमचा त्याग करणे होय. हाच खरा नाथपंथाचा संदेश आहे. भाग दहा. शाबरी विद्येचे सात्विक स्वरूप. गोरक्षनाथांनी ज्या विद्येच्या जोरावर हे सर्व केले ती शाबरी विद्या ही लोकांसाठी केवळ मंत्राचा संच नव्हती, तर ती विश्वासाची शक्ती होती. ही विद्या सत्कार्यासाठी वापरली तरच ती फलद्रूप होते, हे नाथांनी सिद्ध केले. आपल्याकडे असलेल्या ज्ञानाचा वापर आपण कोणाच्या तरी कल्याणासाठी केला पाहिजे. गोरक्षनाथांची ही विद्या आजही भक्तांना संकटातून मार्ग दाखवते, कारण त्यामागे गुरुभक्तीचे शुद्ध अधिष्ठान आहे. नाथांची शक्ती ही त्यांच्या सात्विक आचरणाचे आणि गुरु आज्ञेचे फळ आहे. भाग अकरा. आधुनिक युगात नाथांची शिकवण. आजच्या युगात आपण सर्वजण सोन्याच्या विटेमागे म्हणजे संपत्तीमागे धावत आहोत. गोरक्षनाथांची ही कथा आपल्याला थांबायला आणि विचार करायला लावते. खरी श्रीमंती झोळीतल्या सोन्यात नाही, तर मनाच्या समाधानात आणि गुरुप्रती असलेल्या निष्ठेत आहे. जर आपण आपल्या कर्तव्याला गुरुभक्ती मानले तर आपल्या आयुष्यातील प्रत्येक कठीण प्रसंग सोन्याच्या डोंगरासारखा प्रकाशमान होईल. नाथांच्या या चरित्रातून आपण हेच शिकतो की भक्तीमध्ये शक्ती आहे आणि शक्तीमध्ये वैराग्य असेल तरच ती बंधनीय ठरते. भाग बारा. फलश्रुती आणि मंगलकामना. गोरक्षनाथ महाराजांच्या या सुवर्णलीलेची शिकवण आपल्या हृदयात कायम राहो. आपल्याला अशीच अढळ गुरुभक्ती आणि प्रखर वैराग्य लाभो. ही बारा भागांची कथा केवळ माहिती नसून तो जीवनाचा मार्ग आहे.
जो कोणी नाथांच्या या शिकवणीचा अवलंब करेल त्याच्या जीवनात कधीही दुःखाचे ढग येणार नाहीत. अलख निरंजनच्या जयघोषात आपण नाथांचे आशीर्वाद घेऊया. बोला श्री गुरु गोरक्षनाथ महाराज की जय. आदेश अलख निरंजन. या व्हिडिओमधून तुम्हाला दत्तकृपेचा स्पर्श जाणवला असेल तर कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत.